ओके, काय होईल आता?
थांबून जाईल. पाणी पडेल.
काय होईल? खरंच नाही पडलं तर? डोळे बंद करा, उघडा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मॅजिक करणार आहोत. मॅजिक म्हणजे तर आपण एक आज मॅजिक असं करणार आहोत की तुम्ही ते बघून थक्क व्हाल. ठीक आहे, मग करायचं का? मजा येईल ना? बरं ठीक आहे, मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. हे काय? ग्लासमध्ये काय दिसतंय तुम्हाला? ठीक आहे, हे काय? हे पिठाची चाळणी, राईट? पिठाची चाळणीचं काम काय आहे? आपण याने पीठ आपलं ठीक, म्हणजे पीठ याच्यातून खाली पडतं. मग जर मी हा पाण्याचा ग्लास याच्यावर ओतला तर पाणी खाली पडेल का? खरंच करून बघायचं? बरं, मी काय करतो, पडतंय ना? ठीक, पुन्हा मी हे पाणी ग्लासमध्ये टाकून घेतो. आता मी काय करतो, आता याला जर मी पलटी केलं तर पाणी पडेल का? बघू. अरे पडलं. तुमच्यापैकी कोणी आहे का हे पाण्याला थांबू शकतं? कोण करून बघू इच्छितं? तर मग एक काम करूया आपण, मी दोन मुलांना बोलवतो आणि दोन मुलींना बोलवतो, त्यांनी मला काही करून हे पाणी थांबवून दाखवायचं. कोण कोण येणार? ओके, या तुम्ही दोघे, या तुम्ही दोघे, आणि मला एक एक करून लवकर लवकर करून दाखवा की पाणी थांबतंय का. आयशा करून बघ. पडलं का? बरं, तू कर. थांबलं का पाणी?
नाही.
तुम्ही करून बघा. काही डोकं लावा, तुमचं डोकं लावा, कसं थांबवता येईल. थांबतंय?
नाही.
बरं, तू करून बघ. पडतंय ना खाली? मग आता मी जादू करणार आहे आणि जादू करून काय करणार आहे, हे पाणी तुम्हाला थांबवून दाखवणार आहे. हे पाणी तुम्हाला मी थांबवून दाखवणार आहे. बघा. ठेवलं?
मी माझा मंत्र उच्चारला. हा, ओके. काय होईल आता?
थांबून जाईल. पाणी पडेल.
काय होईल? खरंच नाही पडलं तर? डोळे बंद करा, उघडा. पडतंय का पाणी? तुम्हाला जर बघायचं असेल तर बघू शकता, तुम्हाला पाणी तर दिसतंय.
पाणी आहे.
का बरं पडत नाही कोण सांगू शकेल?
सर, मी सांगू?
नाही नाही नाही, काय आहे विषय? जादू केली म्हणून का?
नाही.
जादू विधी काहीच नसतं, एक विज्ञान आहे. कोण सांगू शकतं? सांग.
कारण की त्याच्यात हवा लॉक झाली.
हवा लॉक झाली म्हणजे काय झालं?
त्याच्यात आहे ना ऑक्सिजन
बसा आपल्या जागेवर, आपल्या जागेवर बसा.
त्याच्यात ऑक्सिजन कमी झाला.
याला काय झालं माहितीये का? या ग्लासमध्ये इथं हवा बंद झाली, इथं त्याचा जो हा बेस आहे, या पाण्याला गुरुत्वाकर्षण शक्ती खाली ओढते. कुठे ओढते? खाली. परंतु त्याच्यावर जो दाब निर्माण झालेला आहे, हवा जिथे लॉक झाली आहे तो दाब त्या गुरुत्वाकर्षण शक्तीपेक्षा जास्त जड असल्यामुळे पाणी खाली येत नाहीये. आता बघा, पाणीवरती लॉक झालंय, पाणी तुम्हाला दिसतंय का? बघा, मी हलवतोय, पडतंय का खाली? नाही. आता मी जर याला थोडं जरी क्रॉस केलं, थोडं जरी या साईडला केलं किंवा या साईडला केलं तर काय होईल? त्याच्यात हवा जाईल आणि हवा गेल्यावर पाणी खाली पडणार. बघा, मी थोडंसं क्रॉस करतो, पडलं? आली ना माझ्या? ओके, लक्षात ठेवायचं मग हा. का काय कारण आहे असं याचं? याचं कारण असं आहे की हवा जाण्यासाठी त्या पाण्यामध्ये जागा नव्हती. आपण जेव्हा हात असं ठेवला होता तेव्हा हवा बंद झाली होती आणि हवा बंद झाल्यामुळे आपण जेव्हा हात बाजूला केला ती हवा लॉक झाली तिथंच, आणि लॉक झाल्यामुळे पाण्याला हलता येईना. मग जेव्हा आपण याला क्रॉस केलं तेव्हा हवा मध्ये गेली आणि जेवढी हवा मध्ये गेली तेवढंच पाणी खाली आलं. ओके.